दिनांक 22/१/2025 रोजी प्रादेशिक परिवहन कार्यालय, ठाणे येथे राज्य रस्ता सुरक्षा अभियान-2025 व शासनाच्या 100 दिवसाचा प्राधान्यक्रम ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने प्रादेशिक परिवहन विभागातर्फे घेण्यात आलेल्या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेला संबोधित करताना श्रीमती हेमांगी पाटील, प्रादेशिक परिवहन अधिकारी, ठाणे यांनी गेल्या साधारण 6 महिन्यामध्ये प्रादेशिक परिवहन विभागातर्फे केलेल्या उपाययोजना, जनजागृती कार्यक्रम, वायुवेग पथकाची कामगिरी याबाबत माहिती दिली. सुमारे 1500 चालकांची नेत्र तपासणी, 2000 स्कूल बस चालक व सहवर्ती यांचे शिबीर, ब्लॅक स्पॉट सर्व्हे तसेच त्यातील सुधारणा उपाययोजना, हेल्मेट वापराबाबत नागरिकांमध्ये जनजागृती, सायकल रॅली, दुचाकी रॅली, महिला कार रॅली, रक्तदान शिबीर, मोटार ड्रायव्हिंग स्कूल ह्याचे शिबीर, 10,000 विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा, शाळा कॉलेजेस मध्ये रस्ता सुरक्षतेबाबत व्याख्याने इत्यादी बाबींचा यामध्ये समावेश होता. तसेच प्रादेशिक परिवहन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा माहिती अधिकारी कार्यालय, ठाणे यांच्या माध्यमातून दिनांक 22/१/2025 रोजी लेखक विजय कट्टी यांचे आजीची रस्ता सुरक्षा बाबतची गोष्ट नावाचे लहान मुलांचे पुस्तक प्रकाशित करण्यात आले. या पत्रकार परिषदेसाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती हेमांगी पाटील, जिल्हा माहिती अधिकारी श्री मनोज सानप, उपप्रादेशिक वाहन परिवहन अधिकारी रोहित काटकर, लेखक विजय कट्टी, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी मानसिंग खाडे, धनंजय गोसावी, गणेश पाटील व प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
RTO Thane.
प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे व घोडबंदर सायकलिस्ट ग्रुप यांच्यातर्फे ही रस्ता सुरक्षा सायकल रॅली आयोजित केलेली आहे. रस्ता सुरक्षेचा संदेश देण्यासाठी ही सायकल रॅली आयोजित केलेली आहे. सदर सायकल रॅलीमध्ये 300 जास्त सायकलिस्ट सहभागी झालेले आहेत. सुंदर रॅली पथसंचलन करत आता प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे मार्गस्थ होत आहे. सदर रॅलीमध्ये मार्गदर्शक.
प्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदर रॅली सुरू आहे. यामध्ये रस्ता सुरक्षिततेचे संदेश आपण देत आहोत. रस्त्यावर दुचाकी चालवताना नेहमी हेल्मेटचा वापर करा. दुचाकी ही नेहमी दोन स्वारांसाठी असते, तिसरा त्याच्यावर बसू नका. चारचाकी चालवताना सीट बेल्टचा वापर करा. वाहतुकीचे नियम पाळा. जे काही सिग्नल्स आहेत, सिग्नलची माहिती करून घ्या. आणि काही
आरामात दोन दोन देशामध्ये सर्व सायकलिस्ट जाणार आहे. आरामात दोन दोन देशामध्ये रिलॅक्स, आराम से. आइए, हम इंतजार कर रहे हैं आपका. वापस थाने राइट करके वापस आइए.
अंतर्गत ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय व यांच्यातर्फे ही सुंदर रॅली आयोजित केलेली आहे. सदर रॅली मध्ये जवळजवळ 300 पार्टिसिपंट भाग घेत आहेत.
करू नका. आपला वेग होतो पण दुसऱ्याचा जीव जातो. आपत्कालीन वाहनांना रस्ता द्या, जसं की ॲम्ब्युलन्स मागून आली तर त्याला रस्ता द्या.
मॅडमचा लागेल ना व्हिडिओ.
वाहन चालवताना मोबाईल वापरणे म्हणजे टाइम बॉम्बवर बसल्यासारखेच आहे, लक्षात घ्या.
मागच्यानी पण हेल्मेट घालायचं.
आपल्या गाडीचा अतिवेग टाळा. अति घाई संकटात नेईल. मद्यप्राशन करून गाडी चालवू नका. गाडी मागे घ्या साहेब. थांबा एक 5 मिनिटं थांबा. हे थांब रे. आपण आता इथून इंजिन कंपनीवरून उजव्या साईडला.
रॅली, सायकल रॅली झाली, आता कार, महिलांची कार रॅली आहे. त्याला चांगला प्रतिसाद आहे. 2025 ते 31 जानेवारी 2025च्या दरम्यान रस्ता सुरक्षा अभियान राबवले जात आहे. त्याच्या अनुषंगाने ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या मार्फतीने विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, जेणेकरून लोकांमध्ये रस्ता सुरक्षाविषयी जागृती निर्माण होईल. जसे की शाळा कॉलेजेसमध्ये मोटार वाहन निरीक्षक यांच्या मार्फत लेक्चर देण्यात येत आहे. तसेच वाहन चालकांसाठी नेत्रांची तपासणी करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जवळजवळ 1500पेक्षा जास्त अधिक चालकांनी भाग घेतलेला असून ज्यांना मोफत चष्मे वाटप आणि तसेच ज्यांचे मोतीबिंदू आढळून आलेले आहे अशा चालकांचे NGOच्या मार्फतीने मोफत ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे, कार रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे, सुपर बाईकच्या रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच नो हॉकिंगविषयी क्रिकेटच्या मॅचेस आम्ही आयोजित केल्या आहेत. त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून 23 टीम्स आलेल्या होत्या आणि त्यामुळे जास्तीत जास्त जनजागृती करण्याचा प्रयत्न प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फतीने करण्यात आलेला आहे. रस्त्यावरच्या वाहतुकीच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करावं, जेणेकरून अपघाताचं प्रमाण कमी होईल. तसेच मी नागरिकांना आणि वाहतूकदारांना एक आवाहन करेल की जेव्हा अपघात होतो त्यावेळेस फोटो आणि व्हिडिओ करण्यापेक्षा जर त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न केला आणि जो गोल्डन हॉवरमध्ये त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं अपघातग्रस्ताला, तर त्याचे नक्कीच प्राण वाचतील असं मला वाटतं. आणि लोकांना वाटत असतं की आपण एखाद्या अपघातग्रस्ताचे प्राण वाचवले तर पोलीस आपल्या मागे लागू शकतील वगैरे असं, परंतु सुप्रीम कोर्टाने त्याबाबत डिसिजन दिलेला आहे. अशा कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही पद्धतीने शासनाकडून त्रास होत नसतो. मी असं सांगेल की त्यामुळे जेव्हा अपघातग्रस्त व्यक्ती रस्त्यावर आढळून आला की त्याला त्वरित मदत करा, त्याला त्वरित हॉस्पिटलमध्ये हलवा, जेणेकरून त्याचे प्राण वाचतील. अगदी बरोबर आहे की यामध्ये जर अपघाताचं आपण बघितलं तर जे टू व्हीलरचे अपघात आहे त्याचं प्रमाण जास्त आहे. या अभियानाच्या मधून आणि त्याचप्रमाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी या नात्याने मी पालकांना असं आवाहन करेन की आपल्या मुलाला जोपर्यंत त्याचे वय पूर्ण 18 वर्ष होत नाही तोपर्यंत त्याच्या हातात वाहन देऊ नका आणि ज्याच्याकडे लायसन्स असेल आपल्या मुलाला लायसन्स काढण्यासाठी पहिले प्राधान्य द्या, जेणेकरून तो कार्यालयात आल्यानंतर वाहतुकीच्या नियमांची माहिती घेईल आणि त्यानंतरच त्याला लायसन्स मिळेल आणि त्यानंतरच त्याच्या हातात वाहन द्या असं मी आवाहन करेन.
मॅडम, त्याची जी टेस्ट घेतली जाते ना टू व्हीलरची.
हो, या आमच्या कार्यालयामध्ये प्रत्येक व्यक्तीची ह्या ठिकाणी टेस्ट घेतली जाते. टेस्ट घेतल्यामुळे त्या व्यक्तीला येणारा कॉन्फिडन्स, वाहतुकीच्या नियमांची माहिती आमच्याकडून मोटार वाहन निरीक्षकामार्फत दिली जाते. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी जेव्हा टेस्ट द्यायला जातो त्यापूर्वी त्या ठिकाणी ह्या ठिकाणी लेक्चर्स घेतले जातात. त्यामुळे चांगला प्रतिसाद आहे आणि लोकांच्या टेस्टही चांगल्या पद्धतीने होतात.
शासनामार्फत रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जातं. त्यामध्ये महिनाभरामध्ये शासनातर्फे विविध जनजागृती करणाऱ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात, परंतु त्याचं फलित दरवर्षी आपल्याला काय मिळतं हे सर्वात महत्त्वाचं आहे. दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये अपघाताचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे, कुठलीही गोष्ट लोकचळवळ झाल्याशिवाय त्यामध्ये यश मिळत नाही. तर लोकांनी जोपर्यंत स्वतःहून वाहतूक नियमांचं अंगीकरण होत नाही आणि त्यांच्यातर्फे ते पालन होत नाही, तोपर्यंत शासनाला खूप सारे लिमिटेशन येतात. शासन आपल्या परीनं जनजागृती करण्याचा प्रयत्न करते, पण त्याला नागरिकांनी, ठाणेकरांनी सर्वांनी प्रतिसाद द्यावा आणि एक पूर्ण राज्याला आणि देशाला एक मॉडेल तयार करून द्यावं की बाबा आपण झिरो अपघात ठाण्यामध्ये करण्याचा प्रयत्न करू. त्यामध्ये सर्व ठाणेकरांचा सहभाग अतिशय गरजेचा आहे. सर्वांना मी आवाहन करतो की आपण शासनाच्या प्रयत्नांना यश येण्यासाठी आणि आपल्या सर्वांचा जीव तेवढा महत्त्वाचा आहे, यासाठी सर्वांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं.